नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, कमोडिटी मार्केटच्या बाराव्या पार्टमध्ये मी MUKUND KHANORE तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये किंवा इक्विटी मार्केटमध्ये लोक तर येतात, तीन प्रकारची लोक येतात मित्रांनो, तीन प्रकारची लोक. पहिला जो व्यक्ती येतो तो येतो ट्रेड करतो commodity market किंवा इक्विटी मार्केटमध्ये पन्नास हजार लाख रुपये टाकतो. त्या व्यक्तीला काही नॉलेज नसतं, काही एक्सपिरियन्स नसतो. एखादा कोणतरी व्यक्ती सांगतो, बाबा मी सिल्वरमध्ये एवढे पैसे कमवले, गोल्डमध्ये एवढे पैसे कमवले, क्रूडमध्ये एवढे पैसे कमवले किंवा झिंकमध्ये एवढे पैसे कमवले, लीडमध्ये एवढे पैसे कमवले, आणि म्हणून तो पैसे लावतो. काही नॉलेज नसतं, त्याला वाटतं की सिल्वर वरती चाललाय म्हणून तो सिल्वरचा एक मोठा लॉट बाय करून टाकतो आणि त्यानंतर लॉस घेतो आणि एक्झिट करतो. तेव्हा पन्नास हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपये लॉस होतो. त्यानंतर तोच व्यक्ती पुन्हा येतो, त्याला टेन्शन येतं, अरे चाळीस पन्नास हजार रुपये एवढा मोठा लॉस झाला. आणि त्यानंतर पुन्हा इन्व्हेस्टमेंट करतो. त्याला काही नॉलेज घेत तो नॉलेज घेतच नाही, त्याचं एकच लक्ष असतं, फक्त प्रॉफिट पाहिजे मला. लक्ष काय असतं एकच, की मला प्रॉफिट पाहिजे, नॉलेज तर काहीच नसतं त्या व्यक्तीला. त्यानंतर तो विचार करतो, आता सिल्वर एवढा खाली आलेला आहे, मी बाय केल्यानंतर ठीक आहे, पहिला पन्नास साठ हजार रुपये लॉस झालेला असतो. आता सिल्वर त्याला दिसतं खाली खाली येतो, तो सिल्वर पुन्हा शॉर्ट करतो. शॉर्ट केल्यानंतर सिल्वर वरती जातो, वरती झाल्यानंतर पुन्हा चाळीस ते पन्नास हजार रुपये लॉस होतो, कॅपिटल पूर्ण संपली. आता हा व्यक्ती जो असतो हा विचार करतो, आयुष्यात मी ट्रेडिंग बिडिंग कधीच करणार नाही, झोडा झाडू पोछा मारील, भांडी घासील, मिळेल ते काम करील, पण ह्या ट्रेडिंगच्या नादाला कधी लागणार नाही. आणि तो पुन्हा आयुष्यात मध्ये ट्रेडिंग कधीच करायला येत नाही, लॉस घेऊन तो आपला मोकळा होतो. दुसरा व्यक्ती असतो तो प्रॉपर क्लास घेतो, प्रॉपर नॉलेज घेतो, प्रॉपर अभ्यास करतो, ट्रेडिंग करतो आणि एक चांगल्या पद्धतीची गुंतवणूक करतो आणि दीर्घकालीन राहतो. बरं, तो असा विचार नाही करत की माझ्याकडे लाख रुपये आहे, मी ओव्हर लिमिट काम करतो, म्हणजे लाख रुपये समोर दहा लाखाची लिमिट वापरतो आणि दहा लाखाची लिमिट वापरल्यानंतर त्याच्यावरती मला मी ॲटलिस्ट एक दहा लॉटमध्ये ट्रेड करतो, भले एक पन्नास शंभर किंवा दोनशे रुपयाचा स्टॉप लॉस लावतो सिल्वर किंवा गोल्डमध्ये. एक तर मला फायदा झाला तर लाख रुपयावरती मला डायरेक्ट लाखवरती दोन लाख रुपये फायदा होईल, किंवा लॉस झाला तर माझा लाख रुपये जातील. तर मित्रांनो, हा व्यक्ती हा विचार करतो, त्याच्यामुळे काय होतं की तो रिस्क जास्त घेतो. जी आपली कॅपॅसिटी आहे ना मित्रांनो, तेवढीच रिस्क घ्या. आता एक फुगा आहे समजा, मी त्याला फुगवतोय फुगवतोय फुगवतोय, एक छोटासा फुगा आहे, त्याला फुगवत बसलोय फुगवत बसलोय फुगवत बसलोय, पण त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त हवा मी त्या फुग्यामध्ये भरल्यानंतर काय होईल हो? निसर्गाचा नियम आहे, माझा नाही नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे, तो फुटणार, बरोबर आहे. तसंच मित्रांनो, जर आपण ओव्हर लिमिट काम केलं, जर माझ्याकडे लाख रुपये दोन लाख रुपये आहे आणि मी वीस लाख किंवा तीस लाखाची पोझिशन घेतली, ब्रोकरचं लिमिट वापरलं आणि पाच सहा लॉट दहा लॉट डायरेक्टली बाय केले, तर मित्रांनो रि ती मो माझी एक मोठी रिस्क होऊन जाईल आणि शुअर शॉट माझा एक मोठा लॉस होईल आणि मी स्टॉक मार्केटच्या हा बाहेर पडेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण जेव्हा ग्रॅज्युएट होतो म्हणजे पंधरा वर्ष अभ्यास करतो. बघा, पहिली ते पंधरावीपर्यंत म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत जेव्हा पंधरा वर्ष अभ्यास करतो तेव्हा तुम्हाला आजच्या कंडिशनमध्ये एक पंधरा वीस हजार रुपयाची किंवा पंचवीस हजाराची नोकरी आपल्याला भेटते, ते पण एक्सपिरियन्स असेल तर. नाहीतर आपण फक्त अनपढ आणि काही शिक्षण केलं नाही तर आपल्याला जॉब भेटणार का? नाही भेटणार. तर आज पंधरा वर्ष आपण जेव्हा शिक्षण घेतो, अभ्यास करतो, तेव्हा आपल्याला पंधरा ते वीस हजारची नोकरी भेटते. आणि काही लोक जे असतात मित्रांनो, ते फक्त विचार करत असतात की ह्यांनी पैसे एवढे कमवले, त्यांनी तेवढे पैसे कमवले, तर मला पण पैसे भेटतील सिल्वरमध्ये किंवा मग गोल्डमध्ये किंवा कॉपरमध्ये, आणि विदाऊट नॉलेज ट्रेड करायला जातात आणि त्याच्यानंतर लॉस करतात. मित्रांनो, तुम्हाला कसं काम करायचं आहे, जे मधलं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं होतं की ज्या व्यक्तीला प्रॉपर नॉलेज असतं आणि तो रिस्क तेवढीच घेतो जेवढी त्याची कॅपॅसिटी असते, लाँग टर्म गुंतवणूक करतो, जर इक्विटी मार्केटमध्ये काम करत असेल, कमोडिटी मार्केटमध्ये काम करत असेल मित्रांनो, तर रिस्क खूप कमी घेतो आणि एक चार पाच हजार रुपयाचा, दोन हजार रुपयाचा स्टॉप लॉस लावतो आणि चार हजार रुपये प्रॉफिट घेतो. अशा पद्धतीचं जर काम करत असेल तो यशस्वी गुंतवणूकदार आणि एक ट्रेडर होतो. आणि मित्रांनो, तुम्हाला पण वाटत असेल तुमच्या पण आयुष्यामध्ये एक यशस्वी गुंतवणूकदार आणि ट्रेडरचा एक लेबल लागलं पाहिजे, तर मित्रांनो आपले जे खाली तुम्हाला नंबर्स दिलेत त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे. जर इक्विटी मार्केट तुम्हाला जॉईन करायचं असेल, इक्विटी मार्केटमध्ये चांगला पैसा कमवायचा असेल आणि आर्थिक प्रगती करायची असेल तर आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा कोर्स जॉईन करा. जर तुम्हाला ट्रेडिंगमधनं चांगला पैसा कमवायचा असेल मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये तुम्हाला एक यशस्वी ट्रेडर बनायचं असेल तर आपल्या कमोडिटी मार्केटचा क्लास जॉईन करा. त्यासाठी पण जे नंबर्स दिले त्या खालच्या नंबर्सवरती कॉल करा आणि आपला कमोडिटी मार्केटचा हा ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीचा मित्रांनो हा क्लास जॉईन करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.